गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. आज मंगळवार. आता स्वयंपाकाला सुरुवात झाली आहे. सकाळचं पारोसं काम झालं, अंघोळ झाली, करून घेतली आणि आता पोळ्या करून झाल्या माझ्या. आणि आता ही मुक्ताला मी भाकरी करणार आहे, कारण ह्या हवेचं तिला जरा पचायला थोडा प्रॉब्लेम येते. तर मुक्ता ही माझी नात आहे बरं का, मुलीची मुलगी. आणि असं आता मस्तपैकी तिला छान अशी भाकरी करून घेणार आहे. आता छानपैकी भाकरी करून घेतली मुक्ताला. आता परत तवा ठेवलाय, जरा भाजीची तयारी करून झालेली आहे, तयारी चिरून झालेली आहे. ही मुक्ताचा सगळा व्याप चालू आहे. आणि आत्ता पूजा करायची आहे. तर ही आमच्या घरची फुलं आहेत बरं का, ही सगळी छान अशी बघा, ही कशी आहेत फुलं, ती छान आहेत अशी फुलं, सगळ्या प्रकारची आहेत. ही आहे, हे चाफा आहे. आता ही कांदा बटाट्याचा मी रस्सा करणार आहे. आणि आता हे मुक्तानं बघा कसं आहे. तिची खोडकर आमची कृष्ण आहे, तो छोटासा कृष्ण आहे छोटासा, होय की नाही. हां, आणि आता बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे. आणि मुक्ताला पण थोडंसं काहीतरी खायला वेगळं करावं म्हणते आहे. चला आता कांदा बटाटा रस्सा करते. तेल तापवून घेतले, त्यात मोहरी, तुम्ही अशीच करता का? जिरे, कढीलिंब, आलं लसूण मस्त ठेचून घातलाय छानपैकी. चांगला कांदा आता घालून परतून घ्यायचा. आलं लसूण घालून केलेल्या बटा कांदा बटाट्याचा रस्सा हा खूप छान लागतो, सुंदर लागतो. छान वास मस्त सुटला आहे असा छानपैकी. आहे बटाटा. हळद जरा उशिरा घालायची कारण हळद जळती म्हणून. आणि अशा काचऱ्या करून घातल्या की जरा भाजी पटकन शिजती, छान शिजती. तर घालायची हळद, हिंग. अशीच जर सुकी करायची असेल ना तर ताट वर ठेवून नुसती वाफेवरची पण छान खुटखुटीत भाजी होती. आणि शिजती पण पातळ चिप्स केल्या की छान शिजती पण छान. तर हे टॅमॅटो, हे काही कुकिंग म्हणून दाखवत नाही आहे, सगळ्यांच्या घरी तुम्ही असं करत असालच, पण आपलं आज माझ्या घरचं काय आहे तर पोळ्या झाल्या, भाकरी तिला मुक्ताला केली. आता देवीला जरा पुरी आणि खिरीचा नैवेद्य करायचा विचार आहे छानपैकी. आता बघूया काय काय करायचं काय काय नाही. हे तिखट काश्मीरी फूड आहे हा, आणि हा गोडा मसाला. आता हा मीठ घालून घेते छानपैकी. पाणी छान अशी आता मंद गॅसवर शिजून द्यायची. चला आता लेकीची दाढ काढली आहे, डॉक्टरांनी तिला खीर बीर खायला सांगितलेली आहे. तर आता ही मस्तपैकी रव्याची खीर करते, रवा भाजून घेते. आता ह्यात दूध साखर उकळत ठेवले, थोडी वेलदोड्याची पूड घातली आहे. आणि आज मंगळवार आहे त्यामुळं आज देवीला पण खीरपुरीचा नैवेद्य होईल आणि तिलाही होईल, या दृष्टिकोनातून हे सगळं केलेलं आहे. तर आता ह्यात घालते मी थोडंसं केशर, दुधात मिक्स होतं आहे ते जरा वेळानं अजून उकळते त्यामुळं होतं आहे.
आता केशर तिला खीर करते मस्तपैकी अशी. आज मंगळवार पण आहे, सगळंच होईल. आता रवा भाजून घेऊन त्यात घालून शिजवून घेते. गौरीचा नैवेद्य आज महालक्ष्मीला खीरपोरीचा नैवेद्य आहे. आई अंबाबाई महालक्ष्मी कृपानिधे कृपा करा.